श्री गणरायाच्या धूमधडाक्यात उत्साहात स्वागत. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरात श्री गणरायाचे मोठ्या दिमाखात अतिशय उत्साहात डीजेच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत भव्य स्वागत करण्यात आले. गणरायाच्या स्थापनेसाठी या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तर यावेळी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील त्याचबरोबर घरगुती गणरायाचं या ठिकाणी स्वागत करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने सिद्धेश्वर कॉम्प्युटर धुळेच्या वतीने भव्य उत्साहात या ठिकाणी श्री गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस या मिरवणुकीत टाळ मृदुंगाच्या गजरात सदर ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस संचालक संतोष बिरारी, कविता बिरारी, अथर्व बिरारी व सिद्धेश्वर कॉम्प्युटर्सचे सर्व कर्मचारी या ठिकाणी या मिरवणुकीत स्वागतासाठी सहभागी झाले होते. श्री कच्छ कडवा पाटीदार युवा मंडळच्या वतीने पाटीदार भवन मार्केट यार्ड परिसर या ठिकाणी भव्य स्वरूपात श्री गणरायाचे जल्लोषात स्वागत करीत उत्साहात या ठिकाणी गणरायाची मिरवणूक काढून गणरायाची स्थापना करण्यात आली. अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक काढून गणरायाचे या ठिकाणी आगमनाचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. ज्यात प्रामुख्याने साई चिल्ड सुनील कुमार दुसेजा यांची सपत्नीक या ठिकाणी गणरायाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर डेप्युटी इंजिनियर पी एम जे एस वायचे व्ही एम पाटील यांनी देखील आपल्या सुपुत्रासह या ठिकाणी श्री गणरायाचे मूर्ती घेऊन जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत स्थापना केली. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालयाचे ज्योतिष श्री एकनाथ रमेश बावे कासोदेकर गुरुजी यांनी देखील आपल्या परिवारासमवेत या ठिकाणी गणरायाचे मूर्ती घेऊन या ठिकाणी जल्लोषात मिरवणूक काढून वाजत गाजत सदर मिरवणूक काढून श्री गणरायाची स्थापना केली. यावेळी त्यांचे परिवार या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर महाराणा प्रताप मित्रमंडळ स्वस्तिक चौक धुळे यांच्या वतीने देखील दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री गणरायाची स्थापना करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच या ठिकाणी या महाराणा प्रताप मित्रमंडळाचे आयोजन गिरीशभाऊ चौधरी, नाना टेलर, राजेश बागोल, किरण रणमडे, बापू सोनार, गुलाब चौधरी, विक्की चौधरी, नंदू सातारकर, तुषार चौधरी, महेश चौधरी आदींच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी गणरायाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर पापा मगरे मित्र परिवाराच्या वतीने देखील धुळे शहरातून जुन्या महानगरपालिकेपासून भव्य अशी श्री गणरायाची स्थापना करून गणरायाची मूर्ती मिरवणूक या ठिकाणी भव्य जल्लोषात काढण्यात आली. यावेळी पापा मगरे मित्र परिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी या श्री गणरायाच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. सुरुवातीला बौद्धवासी पापा खरात चौकाच्या फलकास पुष्पहार अर्पण करून तदनंतर श्री गणरायास पुष्पहार अर्पण करून जयघोष करीत सदर मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर अग्रवाल नगर नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने अतिशय जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात डीजेच्या तालावर नाचत गाजत या ठिकाणी अग्रवाल नगर येथील नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने भव्य जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस सर्व नवयुवक मित्रमंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर महिला वर्ग देखील यांनी या मिरवणुकीत ठेका धरत जल्लोष साजरा केला, गणरायाचे स्वागत केले. साईराम सोशल क्रीडा मंडळाच्या वतीने श्री गणरायाचे भव्य स्वागत. धुळे शहरातील गल्ली नंबर दोन येथील शिवाजी मार्केट जवळ असलेल्या साईराम सोशल क्रीडा मंडळाच्या वतीने भव्य जल्लोषात श्री गणरायाची मूर्ती या ठिकाणी घेऊन संपूर्ण शहरातून अतिशय उत्साहात नाचत गाजत ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक काढून गणरायाची स्थापना करण्यात आली. यावेळेस राणा परिवार यांच्यासह साईराम सोशल क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळेस अभियंता किरण पाटील यांच्या परिवाराच्या वतीने देखील श्री गणरायाची मूर्ती घेऊन भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आले. तदनंतर स्थापना देखील करण्यात आली. यावेळी किरण पाटील यांचे परिवार या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर संकेत पाटील परिवाराच्या वतीने श्री गणरायाचे भव्य जल्लोषात स्वागत. संपूर्ण पाटील परिवाराच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत गणरायाची स्थापना. यावेळी डॉक्टर संजय पाटील सहपत्नी गणरायाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर गोंदूरचे माजी सरपंच राजेंद्र भाऊसाहेब पाटील यांनी देखील आपल्या नातूसह गणरायाचे स्वागत करीत स्थापना केली. त्याचबरोबर रेकॉर्ड ऑफिस येथील अधिकारी कर्मचारी यांनी देखील आपल्या परिवारासह या ठिकाणी गणरायाची मूर्ती घेऊन जल्लोषात स्वागत केले. त्याचबरोबर धुळे शहरातील सुप्रसिद्ध शिवसेना उबाठा महानगर प्रमुख डॉक्टर सुशील कुमार महाजन व त्यांच्या हॉस्पिटल येथील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी गणरायाच्या मूर्ती घेऊन या ठिकाणी जल्लोषात श्री गणरायाचे स्वागत करीत जयघोष करून या ठिकाणी गणरायाची स्थापना केली. त्याचबरोबर धुळे शहरातील रामेश्वर चित्ते परिवाराच्या वतीने देखील या ठिकाणी गणरायाचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर कैलास अग्रवाल यांच्या वतीने देखील दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भव्य जल्लोषात गणेश उत्सव हा उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्ताने गणरायाची मूर्ती घेऊन जल्लोषात स्वागत करण्यात येत असते. त्याचबरोबर प्रमोद चौधरी व त्यांच्या परिवारासह या ठिकाणी श्री गणरायाची मूर्ती घेऊन वाजत गाजत सदर गणरायाची स्थापना करण्यात आली. शिवसेना उबाठा गटाचे युवा नेते ललित माडी यांच्या वतीने देखील या ठिकाणी गणरायाची मूर्ती घेऊन ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत सदर गणरायाची स्थापना या ठिकाणी करण्यात येणार असून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. इनरक्राफ्टचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने देखील या ठिकाणी भव्य जल्लोषात नाचत गाजत सदर श्री गणरायाचे स्वागत उत्साहात करण्यात आले. यावेळेस सर्व पदाधिकाऱ्यांनी एकच ठेका धरला तर अतिशय उत्साहात सदर गणेश उत्सव हा साजरा केला जात असतो. मुरली कंपनीच्या वतीने देखील श्री गणरायाची मूर्ती घेऊन गणरायाचं स्थापना करून गणेश उत्सव हा उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्ताने संपूर्ण धुळे शहरातून भव्य मिरवणूक काढून गणरायाची स्थापना करण्यात येत असते. अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या वतीने देखील या ठिकाणी गणरायाची मूर्ती घेऊन भव्य जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत सदर मिरवणूक काढून गणरायाची स्थापना करण्यात आली. यावेळी सर्व यावेळी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
गणपती बाप्पा. गाड़ी बंद हो गई.
हाँ, जान तो चालू हो जाएगी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा. ए वाजणार भाऊ, काय तुम्ही?